बघ बघ. गुदुला कर, गुदुला कर ना, गुदुला कर. इलाज करायला लागायला. तसा नको इलाज. माझं नाव Anita Rakh. यूट्यूबवर सर्च केलं की येतं. नंबर माझं, एटीएम माझे पैसे, तुमचा काय संबंध?
तुला सांगणार नाही.
इथं उपवासाचं घ्यायला आम्ही शिटूमध्ये. हॅलो हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी सगळ्यांना. मैत्रिणींनो, तुमच्या माझा माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सादर स्वागत आहे. आणि आज आम्ही दोघीच, आम्ही मी आणि गुंजनच दोघीच घरी आहेत आमच्या. हो नरड दाबू नको, तब्येत बरी नाही. हे बघा पिशवी गरम केली, डोकं शेकते, कंबर शेकते, पाठ शेकते, लय पोटात तंब कमरात दुखतंय, सगळं अंग दुखतंय माझं, तब्येत बरी नाहीये.
बुदे
गरम आहे पहा पोण. आणि गुड मॉर्निंग करा.
गुड मॉर्निंग.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकला बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. पोरं तर येतील आता, जेवण वगैरे बनवून झालं, आंघोळ वगैरे झाली, तब्येत बरी नाही, बसले चहा वगैरे पिऊन अशीच बसले. गुंजननी आमची आंघोळ केली आणि तिचा मेकअपचं काय करत होती तू,
मी नाही.
काय करत होती तू बेडरूममध्ये, काय करत होती?
काय नाही,
काय नव्हती करत? खरं खोटं बोल नको.
खिडकीमध्ये बघत होती.
खिडकीमध्ये बघत होती. तर आमच्या आहो येते ना, तर त्यांचा काय फोन बी लागत नाही, आज लाईट बी नाही आहे, लाईटीला बी काय झालं काय की. तर तुम्ही असंच कंटिन्यू करा. मी थोड्या वेळ गरम पिशवी जरा माझं टाळकं गरम करते. तर गुंजा गुड मॉर्निंग केलं ना?
हा हा
तर तुम्ही असंच कंटिन्यू करा. हा लय वेळ धरला का हात लय बोलतोय बाबो, हात दुखतोय. You hue hue माझा हात दुखतो हा फार. आणि पोरांची शाळा, मी इथं खिडकीत बसले तरी माझ्या पोरांची मला इथून शाळा दिसते, इथून जवळच आहे, दोन मिनिटाच्या रस्ता अंतर आहे, दोन मिनिटाच्या अंतरावरच आहे. आणि आमच्या होनचा काय फोन लागत नाही आहे.
ही पण आहे.
आणि हां दिवसभरीला डोकं इचरायला लागतं, आरशात बघायला लागतं दिवसभर, ती दिवसभर मेकअपच चालू असतो तिचा.
दोघे इथं कंगा.
हां जेवण वगैरे बनवून झालंय माझं, भाजी चपाती बनवली, ते पोरांना टिफिन वगैरे दिलंय. आणि आता थोडे वेळ पडलेली मी, लाईट बी नाही, टी व्ही वगैरे बघत असते तर.
अय्यो, नख किती वाढले नख.
इकडे बघ. तर इथं गुंजनचं हे चालू घे, त्यांनी सगळे हो का ही भिंत बघा कशी केली, सगळे भिंत उगळू घाण करून ठेवली, उगळून उगळून सगळ्या रेषा पाडून ठेवल्या.
काय केलं ते भिंतीला? काय केले?
त्या भिंत नका मारू लागन त्या पुरीला.
काय केले भिंतीला?
सॉरी म्हण, सॉरी म्हण मामाला. हो का आमच्या आहो आले तर आल्याबरोबर त्या पुरीच्या मागे लागले तर.
कुणी केलं भिंतीला ते?
आओ बस सॉरी म्हण ना, किती रगिले सॉरी सुद्धा म्हणा नाही ती.
कुणी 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 केलं?
आवाज पण
आवाज पूर्ण बंद. हात लावणार तिला?
नाही
नाही नाही
हा, हात लावणार?
नाही
नाही.
आंघोळ केली कधी?
हा केली.
सकाळी.
तुला नख काढा सांगितलं, नख काढली?
कधी कधी तू आत्याला का नाही सांगितलं नख काढायला? नख काढायला सांगितलं आत्याला तो? किती वाढलेत नख? की नखात किती घाण आहे? नखात किती घाण आहे?
यू अच्छा. आता हे बघा जेवण करायला बसले तिथं दोघ जण आमचे आहो. आंघोळ नाही फांगोळ नाही काय नाही, यांना बसले जेवायला.
आंघोळ केली मी आपल्या, किती खोटं बोलते आयो.
कधी?
मी फ्रेश आहे.
वालाची काय अं, काय वालाची शेंग नाव गेवडा, आमच्या गावाकडे त्याला वालाची शेंग बोलतात.
एवढा
वालाची शेंगाची भाजी आणि हे गुंजन दोघं जण. आज मला मला जेव तरी म्हणते, जेवण चालू आहे. हे माझं पोरग शाळेत आलेलं आहे का र?
माहितीच नाही कराटेवरती.
मग तू गेला नाही काय? हा
कोणी सांगितलंच नाही. काल गेलं नव्हतं.
मग बोलवलं नाही तुला सरांनी?
सर थोडी मला
मग पोरं तुला वर जाताना कळलं नाही काय?
नाही आधीच आलतो.
आज सर आज आज असतं का? शनिवारचं असतं ना?
तर आम्ही ए टी एममध्ये गेलेलो आणि बँकेत पण जायचं होतं.
कराटे हा
तर आमच्या आहोंला मी बोलत होते, मी तुम मला आज पै मी इथं ते सांगत होते की
चालू आहे का आता? माझा सार्थू आणि सूरज आलेले इथं
नाही नाही नाही, थांबा थांबा.
फर्स्ट टाईम मी बँकेमधनं ए टी एममधनं पैसे काढणार आहे.
एकदम थकून आले तर.
फटाफट कपडे काढा आणि बघू मागे.
आणि ते मला म्हणले मी तुला सांगतच नसतो. तर त्यांना म्हणलं तुमचा कोण सांगन ते मी बघतो.
हा पप्पाकडे या दोघं बी कपडे काढून, कपडे घालू नका.
फटाफट कपडे.
आणि मी त्यांना चिडवत होते आणि ते बोलत होते मी तुला सांगूच शकत नाही, मी तुला सांगणारच नाही मी पैसे कसे काढायचे काय. आणि आम्हाला ए टी एमचा पिन तयार करायचा होता आणि ए टी एमवाल्या दादांना खूप प्रयत्न केले आणि माझं चेकबुकला अप्रूव्हल करायचं होतं, चेकबुक आलं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही ए बँकेमध्ये गेलेलो. आणि ते बोलले फर्स्ट टाईम ए टी एममधनं पैसे काढायला लागते, ज्या बँकेचं ए टी एम आहे त्याच. आणि पैसे ए टी एममधनं काढले, पासबुकला ते चेकबुकला अप्रूव्हल केलं. ते बोलले पोस्टाने घरी येईल तुमच्या. आणि आम्ही आता इथं निघलेलो आणि मी ह्यांना चिडवत होते, तर ते बोलत होते तुझ्या लाडक्या भा बहिणीचे पैसे आले तर तर लाडक्या दाजीला दा पंधराशे रुपये आणि ला लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये.
माझा नंबर, माझं एटीएम, माझे पैसे, तुमचा काय संबंध?
तर त्यांना म्हणलं पुढं गप बघून गप गाडी चालवा.
आम्ही आता चाललो घरी.
तर ते मला चिडवत होते. तर आम्ही हे इथं बॅक कॅमेरा केलेला आणि बोलत होते आम्ही रमेशवाडीमध्ये आलोत. तर ते बोलत होते हे बघ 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 तुझ्या लाडक्या भावाने पाठवलेले पैसे मी काढून आणले. ते ते मला चिडवत होते. तर म्हणलं हे तुमचा गैरसमज आहे, तुम्हाला एक रुपयासुद्धा देणार नाही आहे. आणि त्यांना म्हणलं गप घरी चला, पुढं बघून गाडी चालवा, आम्ही तुमचा ब्लॉग बनवते. आणि मी त्यांना बोलत होते इथं मी आलो होतो हेंद्रापाडामध्ये. ते मला चिडवत होते. मी वॉईसवरती बनवलेला आहे कारण गाड्यांचा ब बॅक साईडला खूप आवाज येत होता, भरभर भरभर आवाज येत होता सगळा, त्याच्यामुळं मी वॉईसवरती व्हिडिओ बनवला आणि शिटूमध्ये.
चला गाडी चालवा तुम्ही, मी बनवते ब्लॉग तुमचा. तर हे बघा आम्ही चाललो आमच्या घरी. आम्ही आलो आता कोणत्या कुठे येतो आपण? रमेशवाडी नाहीये, हेंद्रापाडा आहे, हेंद्रापाडा. हा हेंद्रापाड्यामध्ये येत आम्ही आता चाललो घरी. इथं उपवासाचं घ्यायला आम्ही शिटूमध्ये शिटूमध्ये खाण्याला खायला.
होने के बाद पाव.
नायलन चिवडा शाबूचा. वेपर्सचं पॅकेट कितने काय हो भैया? वेपर्स कैसा वेपर्स?
वेफर साठ रुपये का पाव, साठ का पाव किलो.
हाँ सात साठ का पाव किलो.
साठ रुपये पाव किलो.
राख. माझं नाव Anita Rakh. यूट्यूबवर सर्च केलं की येतं. माझ्या लाडक्या भावानी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी मला पैसे टाकले तर माझ्या नवऱ्याने एटीएम मधनं काढून दिले तर मी आता त्या पैशाचं घेते मिठाई थोडीशी. कॅडबरी घ्या पोरांना.
नाही हो.
हो कॅडबरी.
नाही नाही वडापाव बिडापाव घेतो, कॅडबरी बिडबरी.
वडापाव कशाला तेलकट,
त्यांना पोट भरत नाही, यांना काय कॅडबरी बिडबरी.
कॅडबरी घ्या. कॅडबरी घे. चला तर मग जातो आम्ही आता घरी. घरी जातो आम्ही आता. आता आम्ही घरी आलोत. आम्ही आता घरी आलोत आणि माझ्या पोराने काय काय पराक्रम करून ठेवलाय. ती खोल खोल. काय केलं तो? गॅस बीस पेटून ह्यानी ह्यानी ओके गॅस बीस पेटून गरम चपाती करून त्याच्यात साखर बीट साखर तूप लावून त्यांनी साखर चपाती केली. काय लावून काय लावून केली? साखर तूप लावून चपाती गरम करून. गुंजन दादानी गॅस पेटवलेला ना, तू पण ती लावलं ना त्याला चप चपातीला साखर आणि तूप. साखर आणि तूप काल बी अशीच चपाती बनवलेली त्यांनी. ह्यानी
पण गॅस काय चालू केला?
मी नसताना असले पराक्रम नको ना करत जाऊ घरात. वर दीड फुटिया. आणि हे आपला झोपलाय, खिडक्या बिडक्या सगळं बंद, लाईट नाहीये, गरम किती होते. तुम्ही काय हँग झालात?
ए सर, गॅस नको पेटवत जाऊ मग नसल्यावर.
त्याला हाय का डोक्याचा भाग काही? हुशाल गॅस पेटवतो मी घरी नसताना.
त्यांची चूक नाही, तुझी चूक आहे.
मी काय केलं?
मी तुला हजार वेळा सांगत असतो सकाळचा स्वयंपाक झाला
त्यांना गॅ कॉक चालू करता येत नाही का? बरं जर बाय चान्स मी कॉक बंद करून ठेवलेला असला आणि त्याला जर चालू करायचं असलं तर त्याला चालूच नाही करत, तुला करता आला त्याने उपसून जर घेतला तर मग काय करायचं? हा हसतोय काय? आता कसं कर बाया.
खालून बळे बाळा गॅस पुन्हा चालू करायचा नाही म्हणून.
आता आता मला मला हे कळत नाही या पोराचं करायचं काय मी. हा ह्याच्या डोक्यात का मोठा दगड घालू? हा दात काढतोय.
म्हणूनच मी घराच्या बाहेर तुला पाठवत नाही अशी कधी.
नाही नाही त्याच्यामुळंच तुम्ही मोठे बिझनेसमॅन आणि मी मोठी महाराणी म्हणूनच मी घरात असते. ती झोप झाली,
तुला त्या रमेशवाडीतलं
झोप झाली माझ्या बाबूची, आता झाली सगळ्यांचं. आता मी नायलन चिवडा खाते, लायलन खाते.
माझा हात हलवतो, दुखतो माझा हात, त्याच्यामुळे मग मी हलते असं.
असा. तर बघा मी लायलन चिवडा खाते. माझ्या नवऱ्याने मला नायलन चिवडा आणलाय उपवासासाठी. स्वतः खाऊन पिऊन बसले हादडून, अख्खं गाव फिरून आणलंय मला नायलन चिवडा. असं फुसकं खायचं उपवासाला.
खाणार आहे तुला?
या तुम्ही पण खायला नायलन चिवडा.
हा चल,
पर्यंत बाय.
गरम आहे का?
आता जेवण वगैरे झाले तर आणि इतकी धुतली स्वसा. काय झालं ग? काय झालं? बघ बघ बघ.
अरे याचा इलाज करायला लागेल.
हे गुंजन उठ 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 कर ना, अगं तुला कर.
इलाज करायला लागेल याचा.
तसं नको इलाज.
झाला इलाज, झाला इलाज.
काय कस आ कसा इलाज आहे?
त्याचा इलाज आहे.
कसं केलं बाई त्यांनी? कसं केलं बाई त्यांनी? कसं येडा आहे त्यो.
असं असं केलं, तसं नाही केलं.
गबस सूरज लागन सूरज, तिच्या अंगाची साल निघती सूरज.
हा
तो बघा तिची तिची त्याची मस्ती कशी चालू आहे. सूरजा लागा ना त्याला भिंत भिंत.
पोरच्या आपल्या घरात.
सुरजा
ए, माझी बाई. वय वय.
बाय दादाला म्हण मी येड्यावर नाही करणार. म्हण दादाला मी नाही येड्यावर करणार दादा म्हण. सॉरी. दुपारी आम्ही मा आमचे जेवण वगैरे झाले आणि मी झोपलेली, तर ब्लॉग काय स्टार्ट केला नाही. आणि आता पण आमचे जेवण वगैरे झाले. तर ही गुंजेंना एवढा त्रास देते मला, सूरज बी सार्थक बी एवढं परेशान करते. तर यांच्या ए यांच्या यांच्यामुळं मला दुखणं आलंय.
या ग बाई, ताटात बाळाला दूध देत तोंडात.
आणि मी दुपारी थोड्या वेळ झोपलेली, मग घरातलं काम वगैरे आवरलं, संध्याकाळचं जेवण वगैरे बनवलं. आता जेवण वगैरे झालेत आमचे आणि तो बसलाय अभ्यास करत. ह्याने बी अभ्यास कराय काय करतोय,
का अभ्यास केलं नाही? कलर देतोय कशाला ते?
कलर देतो ना, ठीक आहे ना, काहीतरी ना ड्रॉइंगचं करतोय ना काहीतरी,
हेच हेच कारण हिची आवडत नाही मला.
मग ठीक आहे ना. ही बघा आमच्या गुंजनचं चालू आहे कसं बारक्या बाळावर झोपी लावतोय तिला.
हेच.
आणि ही मस्ती कशी खोरे. तर आजचा ब्लॉग इथं आजचा थोडाच जास्त झाला नाही आहे, थोडाच ब्लॉग झालाय. तर व्हिडिओ आवडल्यास, माझा ब्लॉग आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक क्लिक करायला विसरू नका. फेसबुकला बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटू असेच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.